तर चला आता मम्मासाठी सरप्राईज देऊया. मम्मा, आईज क्लोज कर.
सरप्राईज आहे.
हा, चीटिंग नाही. हा, आता आईज क्लोज कर, फक्त हात पुढे कर. थांब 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 थांब. हे असं थांबा, खल. तर चला मम्मा, आईज क्लोज कर परत. आत काय बघूया. आत ते कटिंग केलंय. चल, आईज क्लोज कर, हात कर. थांबा थांबा, चिटिंग नाही. खल.
Wow wow.
Mamma, अजून एक पार्सल आहे.
थांब, आधी हे उघडूया आपण.
हा मम्मा, कसा वाटला सरप्राईज?
मस्त, वाव. आता आपण उघडून बघूया. हा, टडन. वाव, मस्त आहे. घालून बघू.
बघ.
हे बघा, न्यू वॉच.
वॉच आलाय विहान तुला.
थांब थांब बाबा, थोडं थांब.
हो हो.
तर सिया विहानला मी वॉच मागवलं होतं, त्यामुळे आता माझ्यासाठी मागवले. आणि तर बघा, आज मी माझ्यासाठी वॉच मागवली होती, काल ऑर्डर केली होती, आज लगेच आली. एका दिवसात म्हणजे 24 तासाच्या आत मला डिलिव्हरी पण झाली. फ्लिपकार्टवरून मागवलं होतं. आणि ही वॉच थोडीशी स्पेशल आहे, त्याचं कारण मी सांगतेच, पण त्याआधी सांगते ही वॉच मला किती वर्षानंतर भेटली आहे. जवळजवळ 10 ते 12 वर्षानंतर. म्हणजे ज्यावेळेला मी कॉलेज टाईमला होते तेव्हा मी वॉच घेतली होती. मी आणि माझ्या फ्रेंडनी शॉपमधून जाऊन घेतली होती, कॉलेजच्या जवळ तिकडे. आणि 400 रुपयाची घेतली होती मॅक्झिमा कंपनीची, आणि दोघींची सेमच. आणि त्यानंतर ती वॉच खराब झाल्यानंतर मग मी वॉच घेतलीच नाही माझ्यासाठी. आणि त्यानंतर मग मम्मीची वापरली मी, आणि मम्मीची वापरल्यानंतर ती पण जरा खराब झाली. त्यानंतर माझ्याकडे वॉचच नव्हती. मग फरक सांगते त्या वॉचमध्ये आणि ह्या वॉचमध्ये. ती वॉच जी होती ती, बेटा थांब वाचते, थांब भाऊ, हे घेऊन बस, हे घेऊन बस. तर त्या वॉचमध्ये आणि ह्या वॉचमध्ये फरक काय तुम्हाला सांगते. ती वॉच होती माझ्या आईवडिलांच्या पैशाची आणि ही वॉच आहे माझ्या स्वतःच्या पैशाची. तर त्यामुळे थोडंसं स्पेशल मी ह्यासाठीच म्हटलं की ही मी स्वतःच्या कमाईने घेतलेली वॉच आहे आणि फर्स्ट टाईम मी स्वतःसाठी असं काहीतरी घेतले, नाहीतर मी शक्यतो माझ्यासाठी काही घेत नाही, कारण दोन मुलं आहेत तर त्यांच्यासाठीच म्हणजे आपण जे काही कमवतो ते त्यांच्यासाठीच असतं. मग माझ्या आयुष्यात माझ्या मुलांचं करायला मलाच लागतं सगळं, त्यामुळे मी स्वतःसाठी काही घेतच नाही. आता ही काही मोठेपणा नाही सांगत आहे, पण स्वतःसाठी पहिल्यांदा घेतले, त्यामुळे त्याचा आनंद जरा वेगळा आहे. तर हे बघा, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. ही आहे, तुम्हाला कंपनी सांगते, नॉईस कंपनीची आहे आणि मला ही बसली 1200ला, हां 1218.
आहे की ह्याला चार्जर सुद्धा आहे, चार्जर.
हां, स्मार्ट वॉच आहे ना, ते चार्जर असते, बॅटरी असते ना.
हो दाखवा.
तर ब्लॅक कलर का घेतला, कारण माझा ब्लॅक कलर फेवरेट आहे. वॉचमध्ये मला ब्लॅक कलरचीच जास्त आवडते. इतर कुठला कलर मला नसलाच चालतो, पण ब्लॅक कलरचीच मला आवडते, कारण ही कसं एव्हरग्रीन आहे, खराब पण होत नाही आणि जुन्यासारखं पण वाटत नाही.
पण
प्लस सगळ्या कपड्यांवर चालते, कुठलाही कलरचा कपडा तुम्ही घाला त्याच्यावर ब्लॅक कलर सूट होतच होता.
आणि हे बघा, आणि मम्मा तुला ब्लॅक कलर का आवडतो? मला पिंक कलर आवडतो. तुला तर पहिला आवडत होता पिंक.
पिंक आवडतो ग, पिंक आवडतो. वॉचमध्ये ब्लॅक कलर आवडतो, कारण वॉच ब्लॅक कलरची वॉच असेल तर ह्याचं काय चाललंय बघा.
गाईक गाईक हे बघा, गाईक गाईक हे बघा.
ब्लॅक कलरची वॉच असेल ना सगळ्या ड्रेसवर घालू शकतोय. आणि पिंक कलर घेतला, ब्ल्यू कलर घेतला तर ते पर्टिक्युलर ड्रेसवरच मॅच होते. त्यामुळे अशी आहे. आता घालून बघते मी कसं वाटतं.
मम्मी
सिया सिया विहान पार्सल म्हटलं की खूप खुश होतात. आणि विहान तर आज बाहेर गेलाय, <laughs> त्या डिलेवरी अंकललाच विचारते, अंकल माझं पार्सल आहे ना? <laughs> ते पण हसायला लागले ते पण.
कसं म्हणतोय मला, अंकल माझं पार्सल, माझं पार्सल, अंकल अंकल असं करतोय.
एकदाच हा चार वेळा त्यांनाच विचारतोय,
लय भारी वाटलं हा.
अंकल माझं पार्सल आहे ना, अंकल
मुला कसं म्हणतो तो, अंकल अंकल, अंकलला विचारायला लागला अंकल.
आणि माझं पण मम्मा घेतो.
बघ कशी दिसते, छान आहे ब्लॅक कलर.
मस्त दिसते. ब्लॅक आणि व्हाईट ही एव्हरग्रीन आहेत ग.
चालू कसं होतं मम्मा?
कधी पण कुठलाही कलर म्हणजे व्हाईट आणि ब्लॅक ना, ते सगळ्यावर सूट होतो.
आणि कंपनी चांगली आहे, नॉईज कंपनी चांगली आहे, जुनी कंपनी आहे.
हां,
म्हटलं दोन पैसे जाऊ दे, पण चांगल्याच कंपनीचं घ्यायचं, कारण आपण हे काय आपण सारखं घेत नाही ना.
मग काय, सारखं सारखं होत नाही ना. हां, होत पण नाही आणि आपण घेत पण नाही.
हे चार्जर आहे. हां, होत पण नाही, घेत पण नाही.
चांगली वस्तू असली तर आपण जपतोच जपतो ना.
आणि माझं कसं आहे, मी स्वतःसाठी जास्त काय खरेदी करत बसत नाही, कारण मला दोन मुलांचं करायचं असतं, मग त्यातनं बजेट बसवायचं असतं सगळं.
आणि.
त्यात दर 3 महिन्याला इन्स्टॉलमेंट आले स्कूल फीजचे, त्यामुळं मी शक्यतो माझं हेच करते. पण वॉच कसं गरजेचे आहे त्यामुळे घेतली. आणि आता कसं आहे, एक वर्षानंतर हा येणार, मग ह्याच्यासाठी पण जुळणी करायला लागायचं आहे. हळूहळू मला साठवावं लागणार पैसे ह्याच्या पण स्कूलसाठी, कारण एका वेळेला दोघांची फीज येणार, मग माझ्यासाठी खूप लोड होणार आहे. पण कसं बसं विचार करून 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 शेवटी ऑर्डर टाकली, कारण खूप दिवस झालं घ्यायचं होतं. पाहिजे म्हटलं जाऊ दे आता घेऊया. तर हे धरसिया लॉक, हे बॉक्स लॉक. तर अजून एक पार्सल आहे, आता ह्याचं काय आहे तुम्हाला सांगते.
माझं माझं
या वेळेला माझं माझंच पडलेलं असतंय, एवढं सारखं काही ना काही असतंय चालू त्यांच्यासाठी, तरी माझं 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 माझं. आपण बघूया थांब.
माझं कुणाचं
आता हे आहे
मम्माच आहे.
लिपस्टिक आहे, लिपस्टिक. लिपस्टिकची कहाणी सांगते.
दोन जोड आणले होते आपण हेच अशीच.
हा, ह्या आहेत मेबलिन कंपनीच्या, मेबलिन न्यूयॉर्क.
हां.
तर तुम्हाला सांगते ह्या लिपस्टिक मागची कहाणी. मी आले होते ना जवळजवळ आता विहान 3 वर्षाचा झाला, तर ही लिपस्टिक ज्यावेळेला मी घेतली होती लास्ट टाईम, तर ते 3 वर्षापूर्वी घेतली होती. म्हणजे माझ्यासाठी एक आणि मम्मीसाठी एक घेतली होती आणि ती आत्ता संपली. म्हणजे जवळजवळ 2.5-3 वर्ष ती लिपस्टिक चालली आणि आता पूर्णच संपले आणि खूप दिवस झाले मागवायची होती, तर म्हटलं आज मागवूया. ह्याच्याबरोबरच मी टाकली ऑर्डर. तर दोन्ही कालच ऑर्डर टाकली आणि कालच डिलिव्हर झाल्या. तर आता एक आहे मम्मीसाठी, एक आहे माझ्यासाठी. माझा कलर आहे तो डिवाइन वाईन कलरचा आहे, मम्मीचा रुबी कलरचा आहे, रेड. हा, ही मम्मीची, हे घ्या तुमची, हे मम्मीसाठी गिफ्ट.
बघू बघू. मम्मा, हे माझ्यासाठी गिफ्ट आहे. काय स्टिकर.
हां, आणि हे
माझी पण संपल्यास तर राहिल्या.
काम करू दे ना, मी व्हिडिओ करते ना, मध्ये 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 नाचतोय, कशी करू मी तुमच्यामुळे? म्हणजे काहीच होत नाही, हां, काहीच काम होत नाही. 4 दिवसांना आज व्लॉग स्टार्ट करते मी, शूट करते. हे करतोय आणि त्यांच्यामुळं मला काही काही चांगल्या चांगल्या गोष्टी करायच्या असतात आणि सांगायच्या असतात, ते जमत नाही. इतकं दमवतात ना, मला जीव वैतागून टाकतात नुसता. म्हणून म्हणलं आता आणि ह्यांच्याशिवाय चालत पण नाही मला. जवळ घेऊन बसते पण हेच करतात. असं वाटतं ना आपण घेऊन मुलांना करूया, तर ह्याची मस्ती बघा, वर खाली पाय कसे चालू आहेत. आता लय मारणार. इथं मी बसले हेडफोन घेऊन, त्या हेडफोनचं ते पुढचंच काढून बसले बघा, परत आणि हेडफोन घ्यायला लागले. म्हणजे एवढं डिस्टर्बन्स आहे ना. आणि ह्याचं तर ह्याचा हिचा पण वरून कुठे गेली अजून एक लिपस्टिक? हो, लिपस्टिक कुठे गेली? मम्मीकडे आहे. मी लावते. समजा आज मला व्हिडिओज करायचे नाहीत, व्हिडिओ शूटच करायचे नाही, ब्लॉग पण करायचं नाही, तर मी लावत पण नाही. इवन मी काहीच आवरत नाही. मला कोंब करायला पण म्हणजे वैताग येतो. नाही करायचं ना शूट तर निवांतपणे तशीच फिरत असते, हिंडत असते. आणि करायचं असेल तर मग लावते, त्यामुळे पण जास्त टिकतात. समजा आपला रेग्युलर यूज असेल, रोजच लावत असो, तर मग लवकर पण संपू शकतं, त्यात काही हे नाही. आपण गाणं म्हणूया, चला.
हा.
कोणतं गाणं म्हणायचं?
घड्याळात वाजले एक.
हा चला.
एक.
घड्याळात वाजले 1, आईने केला केक, केक खाण्यात 1 तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 2, आजीचा आला फोन, फोनवर बोलण्यात 1 तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 3, हरवली माझी पिन, पिन शोधण्यात 1 तास गेला, मी नाही अभ्यास केला.
तीन.
घड्याळात वाजले 4, आईने दिला मार, मार खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला.
मार खाण्यात
घड्याळात वाजले 5,
5.
ताईने केला नाच, नाच बघण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. ए तू असं कसं करतो ना, मी नाही अभ्यास असं करतो ना तू, तसं कर ना. मी नाही अभ्यास केला. हसायचं नाही असं रे, तू रडत करतो की आता करा नाही. मी नाही अभ्यास केला असं, मी नाही अभ्यास, हे असं, हे असं, असं. मी नाही अभ्यास केला. हात नाही लावायचा रे. मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 6, आईने केला चहा, चहा पिण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 7, आईने केला भात, भात खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला.
7.
घड्याळात वाजले 8, दादाने फोडला माठ, खापर उचलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 9, हरवली माझी माऊ, माऊ शोधण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 10, बाबा आले पहा, बाबांशी बोलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 11, मी मारल्या चकरा, चकरा मारण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 12, आईचा चढला पारा, मी गपचूप झोपून गेले, मी नाही अभ्यास केला. चलो. 980. सियाचा अभ्यास चालू आहे, विहान झोपलाय, मम्मी चहा बनवते कारण आम्हाला झोपायला नको आहे, है ना? करा. 900मध्ये, 980मध्ये 100 किती आहेत? 900.
900.
980मध्ये 100 किती आहेत?
900.
900. आणि टेन्स किती आहेत यामध्ये? टेन्स 80.
80.
80 टेन्स आहेत. आणि वन्स किती आहेत? वन आहे का? नाही, 80 आहे ना फक्त. 1 0. आता नेक्स्ट.
नटून थटून कुठे तू चालली, नटून थटून.
चाललोय जरा बाहेर चाललोय आपण फिरायला. मोसम लय भारी झालाय ना.
माझा नाही आणला चहा इथं का?
नाही तू गेली बाहेर, गार होती का? गरम जाईल गार जाईल.
आई थंडी हवेत फिरायला चाललेस, मला का नाही?
अशी करते बघा ही, ही अशीच करते. लवकर आणून ठेवलं ना मग आता आज बाहेर नाही, आता बाहेर गेले आज.
हा हा हा, रोज काय असा मोकाच येत नाही.
मग म्हणलं विहानला घेऊन गेल्या का काय बाहेर, ते मागते म्हणून म्हणून मी तिचा चहा आणला ना, अतुलचा आणला आणि दोघांचा आपण दिला प्या आणि आम्हाला दोघांना आणला.
आज ते मला तहान लागली होती. बघ लेट उशीरनं उठून कसं रेडी झाले.
मुलाला काय कर अगं लवकर नाहून धुवून फ्रेश.
आता सियाचा अभ्यास झाला की सियाला पण रेडी करणार मी.
हे कर म्हणून या दोघांना ऐक.
<laughs> रडत होता त्याला हेच केलं.
मी बोलते त्याला.
पिकलेले आणल्यात की लय तयार आणल्यात. हा मग चांगले आता.
असं आहे ना, रस करायचा
अरे बघ आता, आता हप्ताभर ठेवायचे खायचे उद्या रस करून, पण सकाळी रस करूया की मस्त पैकी रस.
लगेच खायचं. कसे आणले?
500 रुपये, हा 550 पेटीला.
एक पेटी 550.
हा एक डझन,
किती असतात त्यात? एक डझन.
फक्त एक डझन.
आता त्यांचा दिवस आहे ना, सीझन आहे.
सीझन आहे ना त्यांचा.
तर आईने पापड चढले. विहानला सांगू नका गाईस, त्यामुळे हळू बोलते, नाही तो आत्ता खाईल, जेवताना नाही भेट.
जेवण खाणार नाही तुला माहिती आहे व्हय?
जेवणारच नाही ग, जेवणारच नाही.
जेवणार
जेवणारच नाही. दोन दोन पापड कलरचे.
नुसतं पापडच खात बसेल. सांगून नाव काढून तोंडात. आणि इथे चाललंय बेसन करायचं, गरम गरम हे बेसनचं पीठ.
बघा गाईस,
इथे भांडे घासलेत, अजून मांडायचे.
गाईस, दोन प्रकारचे पापड आहेत.
बेसन तडका देणार म्हणून म्हणला.
हां चला आता आपण अभ्यास करायचा. चला
Rabbit.
म्हण rabbit.
My name is Siya. My name is.
My favourite pet animal is
My favorite pet animal is rabbit.
rabbit. उद्या सियाच्या स्कूलमध्ये हे फेवरेट पेट ॲनिमलवरती थोड्या लाईन्स बोलून दाखवायचे, तर तिच्याकडून तेच करून घेतली मी आता.
मम्मा, पण पाठ असले रीडिंग लय आहेत.
हां, इथे थोडंसं हे दिसतंय बरं का, असं धुंदलं धुंदलं, तर माझ्या फोनचा कॅमेरा चांगला नाही आहे, त्यामुळे जरा तसं होतंय क्लिअरिटी. लवकरच आपण ह्याचा पण जुगाड काहीतरी करू, हे की नाही?
मम्मा, हे रीडिंग जास्त येणार सेकंडला, पण ऍक्टिव्हिटी खूप येणार. <laughs> मम्मा, लिहून दे ना.
ओके चला चला. सियाचा आणि माझा म्हणजे सियाचा अभ्यास मी घेत होते, त्यामुळे आमच्या दोघींचं जेवण राहिलेलं आहे. सो आता मी आणि सिया जेवणार. आणि चला तर मग आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all, bye bye.